Shivsena शहरप्रमुख पुणे सनी गवते यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना उपनेते सुषमाताई अंधारे आणि शिवसेना उपनेते शरददादा कोळी यांनी उपस्थित राहत सनी गवते यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने मित्रमंडळी आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सर्वांनी उपस्थित या ठिकाणी.
सगळ्यांना जय महाराष्ट्र. आमच्या पुणे शहर आणि परिसरातील आणि सनी गवते यांच्यावर आणि शिवसेनेवर भरभरून प्रेम करणारे सर्व बाहेरगाव तालुक्यातून आलेले सगळे आमचे शिवसैनिक, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सोबतच आज सनी गवते यांचा वाढदिवस, या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आवर्जून हा दिवस राखीव ठेवलेला, कारण काही माणसं पदांमुळे मोठी होतात, काही पद माणसामुळे मोठी होतात, काही माणसं अशी असतात जी निव्वळ माणसांमुळे मोठी होतात. माणसांमुळे मोठा झालेला माणूस म्हणजे आमचा हा शहर युवा सेना प्रमुख सनी गवते, आणि म्हणून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा आपण दिल्या पाहिजेत. आणि जी धडपडणारी आणि अत्यंत धडाडीने काम करणारी आणि पक्षवाढीसाठी प्रसंगी अंगावर केसेस झेलून सुद्धा कुठल्याही संकटाची तमा न बाळगता जी सगळी झोकून देऊन काम करणारी ही सगळी आमची युवा सेना आहे, त्यांना एक कौतुकाची थाप द्यावी म्हणून आज मी इथं उपस्थित आहे. आणि अर्थातच सगळ्यांना कल्पना आहे की मी बऱ्याचदा बऱ्याच जणांच्या वाढदिवसाला फार छान छान पत्र लिहिते. मध्ये मी वहिनींच्यासाठी सुद्धा एक चांगलं पत्र लिहिलं होतं आणि ते खूप लोकांना आवडलं होतं. म्हटलं आता काय करूया, तर आपण एक सनी गवतेसाठी एक चांगली कविता सांगूया आणि त्या कवितेने आजचा वाढदिवस आपण सगळेजण करूया. सनी भैया, उंच आकाशात झेप घ्या, उंच आकाशात झेप घ्या गरुडासारखी, कारण कावळे चिमण्या उडतात फक्त. उंच आकाशात झेप घ्या गरुडासारखी, कारण कावळे चिमण्या उडतात फक्त. नियती बाण मारणार आहे, जखम कुरवाळत बसू नका. नियती बाण मारणार आहे, जखम कुरवाळत बसू नका. जेव्हा कधी या बहिणीच्या साथीची गरज पडेल, हृदयाच्या गाभाऱ्यातनं साद घाला.
जेव्हा कधी या बहिणीच्या साथीची गरज पडेल, हृदयाच्या गाभाऱ्यातनं साद घाला. सह्याद्रीची आन तुमच्यावर कुर्बान व्हायला आम्ही केव्हाही तयार असू. अट फक्त एक असेल, उंच आकाशात झेप घ्या गरुडासारखी, उंच आकाशात झेप घ्या गरुडासारखी. Once again, wish a very happy birthday. God bless you. मोठे व्हा, यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा.
Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना पुणे शहर प्रमुख सनीभाऊ गवते आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त सनी तुम्हाला पुढील आयुष्यासाठी वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या सहकुटुंब परिवाराकडून, तसेच शिवसेनेच्या वतीनं, युवा सेनेच्या वतीनं, तसेच धाडस संघटनेच्या वतीनं, त्याचप्रमाणे माझ्यावर प्रेम करत असलेल्या महाराष्ट्रातल्या अठरा पगड बारा बलदार बहुजनाच्या वतीनं तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी पांडुरंगाला प्रार्थना आहे की सनीचं कार्य ह्याच्यापेक्षा देखील चांगल्या प्रकारे पुणे शहरामध्ये तसंच जिल्ह्यामध्ये व्हावं आणि सनीला याच्यापेक्षा देखील मोठी जबाबदारी भविष्यात मिळावी अशा पद्धतीने सनीने काम करावं. खरं तर सनी वाढदिवसाला तेवढ्या लांबून मी इथं आलो त्याचं कारण आहे लोक किती तुमच्या कार्यक्रमाला आहेत ह्याला महत्व नाही, सनीचं काम किती जोरात आहे म्हणून मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कारण माझ्यासारखा मी पण कार्यकर्त्यातून आज इथपर्यंत नेते म्हणून पोहोचलो, त्याचप्रमाणे सुषमाताई अंधारे सारखा देखील उपनेते आहेत, त्यांनी देखील सनीला शुभेच्छा देण्यासाठी अत्यंत मौल्यवान वेळात वेळ काढून ते देखील इथे उपस्थित आहेत. खरंच सनी याच्यापेक्षा मोठे भाग्य नाही, कारण आम्ही दोघे इथं उपस्थित आहे, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्हाला कुणाची गरज भविष्यात लागणार नाही, आम्ही दोन्ही हात आहे लक्षात ठेवायचा. त्याच्यामुळं कोण काय केलं कोण काय नाही केलं हे डोक्यात ठेवायचं नाही, नीट गाडीत बसायचं, नीट सुसाट सुटायचं, हा कळलं ना?
दोघांसाठी केस रिझर्व.
हा, त्याच्यामुळं आणि सनीला प्रत्येक वेळेस उद्धव साहेबांना साथ देण्यासाठी प्रत्येक आंदोलन असेल, मोर्चा असेल, सामाजिक क्षेत्राचं काम असेल पक्षासाठी सनी बरोबर असणारे सर्व युवा सेनेचे, शिवसेनेचे आजी माजी सर्व पदाधिकारी यांना देखील बळ द्यावं असे पांडुरंगाला आई तुळजाभवानी प्रार्थना आहे आणि सनीला पुढील आयुष्यासाठी खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
आज सनीभाऊ गवते यांचा वाढदिवस आहे. किती वाढदिवस आहे सनी गवते साहेबांचा.
पस्तीस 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 पूर्ण छत्तीस रनिंग.
आता मागे संजय राऊत साहेब सुद्धा यांनी सनी भाऊचं कौतुक त्यांच्या भाषणात केलं होतं. जेव्हा राऊत साहेब आमच्या स्टेजवर आले होते तर शेतकरी आक्रोश मोर्चाला सुद्धा, तेव्हा हा माणूस खाली होता. त्यांनी एवढ्या गर्दीत सुद्धा, म्हणजे हजारोंच्या गर्दीत सुद्धा दाखवलं की हा माझा माणूस आहे, हा माझा वाघ आहे, ज्याचं नाव आहे सनी गवते. सनी म्हणजे सूर्य आणि सनीचा सूर्य हा कधीच मावळणार नाही, त्याला कधीच ग्रहण लागणार नाही, हे ईश्वरचरणी आमच्याकडनं प्रार्थना आहे. जय हिंद, जय Maharashtra. Sunny, many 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 happy returns of the day.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिवभक्तांना जय महाराष्ट्र. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या ठिकाणी आपण सर्वजण आपले धडाडीचे कार्यकर्ते, युवा नेते, शिवसेनेचे युवक प्रमुख पुण्याचे सनी दादा गवते यांचा वाढदिवस आहे, तर त्यांना मी त्यांच्या उदंड आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि वाढदिवसासाठी पण त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज या ठिकाणी आपल्या पुणे शहराच्या युवा सेनेचे लढवय्ये असे एक झुंजार असे आपले युवा सेनेचे प्रमुख सनीजी गवते यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. त्यांना भावी आयुष्यासाठी त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्ध भरभराटीचं जावो, त्यांच्याकडनं आपली सर्व सामाजिक सेवा घडो आणि एक शिवसेनेच्या युवा सेनेचं काम त्यांच्याकडनं अशाच लढाई बाणाने पुढे चालत राहो अशी त्यांना शुभेच्छा देतो. आणि त्यांना आमच्या शिवसेना पक्ष असेल, आमच्या सुद्धा कुटुंबाच्या वतीने त्यांना मनापासून शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले पुण्यनगरी आणि हा पुणे शहरामध्ये, पुणे नगरीमध्ये अनेक लढवय्या क्रांतिकारक झाले, अनेक लढवय्या नेते निर्माण झाले. असा कार्यकर्ता जो सर्व समाजामध्ये सर्व मान्यता घेऊन सर्व समाजाच्या दुःखा सुखामध्ये आणि सर्वांच्या मनाप्रमाणे काम करणारा असा एक तरुण तडफदार, एक शिवसैनिक जो छत्रपतींचा आदर्श व त्यांच्या विचाराने काम करणारा असा लढवय्या आमचा सनी गवते हा बालपणापासून माझ्या सोबत राहिलाय. मी असेल, आमचा अजय भोसले असतील, आम्ही सर्वजण एकत्र एका ठिकाणी लहानाचे मोठे झालो. सनी आमच्या समोर खूपच छोटा आहे, पण त्यांचं कर्तृत्व, त्याचं कार्य आणि त्याचं काम आजच्या दिवशी खूप मोठं आहे. आज आपण पाहत असताना की अशाच भविष्यामध्ये त्याच्याकडनं आई तुळजा भवानी त्याच्याकडनं एक चांगलं सामाजिक कार्याचं त्याच्याकडनं हातात त्याच्याकडनं घडो अशी मी आई तुळजा भवानीला मी प्रार्थना करतो. आमचे नेते भारतीय जनता पक्षाचे गणेश भाऊ यादव, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आमचे सरचिटणीस कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे विशालदादा कोंडे, त्याचप्रमाणे आरपीआयचे आमचे चव्हाण साहेब हे देखील या ठिकाणी आहेत, रॉबर्ट आहे, आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या वतीने आणि मी आमच्या मित्र परिवाराच्या वतीने मनापासून सनीला मी शुभेच्छा या ठिकाणी देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
मुलांची जी संघटना आहे ती युवासेना आहे आणि युवासेना नक्की काय करू शकते हे सनी भाऊ गवतेंच्या रूपाने पुणे शहराला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अनेक आंदोलन असतील, अनेक विविध समस्या असतील, त्या समस्यांसाठी शासकीय लेवलला जो काही फॉलोअप घ्यावा लागतो त्या पद्धतीने एक टक्कर द्यावी लागते शिवसेना स्टाईलमध्ये, ती टक्कर त्यांनी दिली आणि अनेक आंदोलनांना, अनेक त्यांनी केलेल्या मागण्यांना ज्या पद्धतीने यश आलं आणि सामनामधून तुमच्या कामाची चांगली प्रसिद्धी झालेली आहे. मी स्वतः प्रत्येक सामन्याचं कात्रण हे तुमचं जे निघतं ते कात्रण सर्व फॉरवर्ड करत असतो आणि सामन्याची सर्वांना माहिती आपण सामना रोज पीडीएफ पाठवत असतो सर्वांना स्वतः मी. त्यामुळे कामाची काम करण्याची जी पद्धत आहे ही शेवटी युवासेना ही शिवसेनेची एक म्हणजे भावी शिवसेना घडण्याची ही मशीन आहे ती युवासेना आहे.
शिवसेनेचे युवासेना पुणे शहर प्रमुख सनी गवते, माझे मित्र, आज त्यांचा वाढदिवस आणि या निमित्ताने त्यांनी जो कार्यक्रम केला आणि मला या ठिकाणी निमंत्रण केलं, खरंच मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, आभारी मानतो. सनीचं कार्य असं आहे की आज धगधगतं कार्य आहे. आज तुम्ही बघताय, आज सनीचा कुठलाही कार्यक्रम असला तरी तो डॅशिंग प्रमाणे होतो. जो शिवसेनेचा बालेकिल्ला, शिवसेनेचा शिवसैनिक असा कसा असावा हे सनी गवतेच्या माध्यमातून त्यांनी पुढे दाखवलेलं आहे. खरंच सनीला भावी आयुष्यासाठी, त्याच्या राजकीय राजकीय कर्तृत्वासाठी मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
पुणे शहराचा धान्यवाग पुणे शहर युवा शहर प्रमुख सन्माननीय आमचे मित्र सनीभाऊ गवते, आपणास वाढदिवसाच्या माझ्या पुणे कुटुंबाच्या वतीने, शिवसेना पुणे शहराच्या वतीने, आदरणीय मित्र शहर शिवसैनिक या सर्वांच्या वतीने भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. भाऊचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो अशी आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो.
सर्वांना जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठे आणि आज या ठिकाणी आमचे शिवसेनाचे युवा नेते पुणे शहर प्रमुख सनीभाऊ गवते यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवसाला शिवराम तरुण मंडळाचे अध्यक्ष आसिफ भाई शेख तसेच विशाल वाघोले भाऊ कार्याध्यक्ष, मंडळाचे प्रमुख रमेश विचारे, मंडळाचे आमचे प्रसिद्धी प्रमुख आणि कार्यकर्ते आमचे देशपांडे साहेब, राजेश देशपांडे, दशरथ महाडिक शिवसेनेचे कार्यकर्ते, धडाडीचे कार्यकर्ते, आज या ठिकाणी आमचे हे जे युवा नेते आहेत ह्यांचं कार्य हे मोलाचं आहे. शिवसैनिक कसा असावा हे आज त्यांनी या समाजासमोर दाखवून दिले. बहुजनांचा हा नेता आज या वयात हे कार्य करतोय, त्याला आम्हाला आमच्यातर्फे, आमच्या कुटुंबातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी हे कार्य पुढे न्यावं. आज अशा माणसाच्या कार्यकर्त्याच्या पाठीशी सुषमाताई अंधारे, शरदराव कोळी हे उपस्थित राहून त्यांना आशीर्वाद दिले. उद्धव साहेबांचा बी त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहेच, आदित्य साहेबांचा बी आशीर्वाद आहेच आणि आमच्या सारख्यांचा बी त्यांच्या समोर त्यांच्या पाठीशी आशीर्वाद आहे. जय महाराष्ट्र.
पण त्याच्या अगदी उलट काही अपवाद जर का असेल तर तो आपला सनीभाई आहे. म्हणजे माणसांची अगदी उभी राहायची पद्धत पण बदलते. पण आजही बघा, एवढं त्या माणसाचं कौतुक चालू आहे, पण तो माणूस आजही इतक्या साधेपणाने उभा आहे. आणि सनी भैयाचा तो साधेपणा, तोच ते ग्राउंडवर जे बिहेवियर आहे त्याचे आम्ही सगळे फॅन आहोत. आणि दुसरा मुद्दा हा की मागच्या काही वेळापूर्वी राऊत साहेबांची एक इथे सभा झाली होती, तेव्हाही त्यांनी सांगितलं होतं की मुंबईलाही जे जमलं नाही ते आमच्या सनी गवतेने करून दाखवलं. त्यामुळे इथून पुढे असे नवनवीन विक्रम आणि आपल्या भाषेत बोलायचं झालं तर अटकेपार झेंडे आमच्या सनी भैयाने लावावेत अशा त्यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देतो.
आजच्या या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपण सर्वजण पुणे शहर युवा सेना अध्यक्ष सनीभाऊ गवते यांना शुभेच्छा आणि शुभकामना देण्यासाठी भरभरून या ठिकाणी उपस्थित झाले. मी आलेले सर्व मित्रांचा सनीभाऊ गवते यांच्या वतीने सरचे स्वागत करतो आणि सनीभाऊ गवते यांना शुभेच्छा देत असताना मी सांगेन की त्यांना पुढच्या भावी आयुष्यासाठी भरभराटीच्या आणि आरोग्यदायी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सनीभाऊ गवते यांच्याबद्दल सांगायचंय की त्यांनी कधीही पैशाला महत्व दिलेला नाहीये, त्यांनी माणसाला महत्व दिलेलं आहे, माणसा एकत्र आणण्याला महत्व दिलेलं आहे. म्हणून आज एवढी मोठी संख्येने आपण या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाला. मी सनी भाऊ बद्दल सांगेन की सनी भाऊ हे एटीएम सारखे केव्हाही कधीही आपल्याला गरज पडली त्यांना फोन केला तर ते तत्पर उभा राहतात आणि आपली समस्या ते सोडवतात. म्हणून त्याची दखल हा शिवसेना पक्षांनी घेतली आणि त्यांना पुणे शहराच्या या ठिकाणी अध्यक्ष केलेला आहे. आणि मी शिवसेनाच्या वतीने सनीभाऊ गवते यांना खूप खूप शुभेच्छा आणि शुभकामना देतो.
या ठिकाणी आपल्या पुणे शहराचा डाण्या वाघ सनीभाऊ गवते यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी म्हणून या ठिकाणी केशवनगर शिवसेना शाखेतर्फे शिवसेना शाखा प्रमुख आमचे अमर देशमुख आणि मी उपशाखा प्रमुख गिरीश गायकवाड या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. या ठिकाणी सनीभाऊंना आम्ही हे दांडकं देत आहोत, जेणेकरून अन्यायाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी इथून पुढे या दांडक्याचा वापर करावा आणि अन्यायाच्या विरोधात हा दांडका त्यांनी त्या ठिकाणी चालवला. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा सनीभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि युवा सेनेचे शिवसेनेचे युवा सेनेचे शहर प्रमुख सनीभाऊ गवते यांचा आज वाढदिवस. आणि सनीभाऊबद्दल बोलायचं झालं तर जेव्हापासून ते शहर प्रमुख झाले तेव्हापासून धडाडीने असं शहरामध्ये एक चांगल्या उत्तेजनाचं असं काम त्यांच्या हातून घडतंय. मी अधिक वेळ न घालवता एवढंच सांगेन, त्यांच्या हातून जी समाजाची सेवा घडत आहे अशीच त्यांच्या माध्यमातून सेवा घडत राहू. आई जगदंबा त्यांना उदंड निरोगी आयुष्य देऊ हीच माझ्या वतीनं, सर्व येरवडाकरांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.